हॅलो, नमस्कार. आज जरा इंटरेस्टिंग गोष्ट घेऊन आली आहे. गोष्ट आहे भारतातील सगळ्यात मोठी ट्रेन रॉबरी. वर्ष 2016. तमिळनाडू स्टेशनवरून सेलम स्टेशनसाठी रोज एक ट्रेन जाते. ट्रेनचे नाव असते Salem Egmore express. Train number 11064. रात्री 11 वाजता ट्रेन सेलमहून सुटते आणि 10 ते 11 तासाच्या प्रवासानंतर सकाळी चेन्नईला पोचते. नेहमीप्रमाणे 8 ऑगस्ट 2016ला ही ट्रेन सेलमहून निघाली. पॅसेंजर ट्रेन आहे, पण दोन बोगींमध्ये पॅसेंजरला अलाउड नव्हते. त्या दोन बोगींना RBIने रिझर्व्ह केले होते, RBIची कॅश ठेवण्यासाठी. एकूण कॅश 342 कोटी होती, जी एकूण 224 लाकडी पेट्यांमध्ये बोगीत ठेवण्यात आली. 3 बँकेची कॅश त्या पेट्यांमध्ये होती. बँका होत्या SBI, Indian Bank, Indian Overseas Bank. नोटांची सिरीज 2005 सालापर्यंत होती, त्यामुळे RBI या तिन्ही बँकांना त्याच्या बदल्यात नवीन नोटा देणार होते. चेन्नईमध्ये RBIच्या गुप्त ठिकाणी या नोटा जाणार होत्या. दोन बोगींपैकी एका बोगीत कॅश होती, तर दुसऱ्या बोगीमध्ये एक ACP, 17 RPFचे जवान नोटांवर पहारा देण्यासाठी तैनात होते. आता प्रवास सुरू झाला. ट्रेनचा स्पीड 70 किलोमीटर पर अवर होता. सेलमपासून पहिले स्टेशन 2 तासांनी येते, ते म्हणजे विद्याचलम. सेलमपासून विद्याचलमपर्यंत ट्रेन डिझेल इंजिनवर चालते. विद्याचलमपासून चेन्नईपर्यंत ट्रेन इलेक्ट्रिक इंजिनवर चालते. नेहमीप्रमाणे ट्रेन विद्याचलमला 11 वाजता पोचली. इंजिन बदलले गेले. रात्री 12 वाजता ट्रेन सुटली. 9 ऑगस्ट सकाळी 5 वाजता ट्रेन इगमोरला पोचते. इगमोरला पोलीस खाली उतरतात. इकडे तिकडे जरा टेहळणी करतात. तेव्हा एका पोलिसाच्या मनात आले की बराच वेळ झाला आहे, जिथे कॅश आहे ती बोगी एकदा उघडून बघूयात, आतमध्ये सगळे व्यवस्थित आहे की नाही. त्याने तसे मेन साहेबांना सांगून बोगीचे लॉक उघडले. बोगी उघडल्यावर त्याने बघितले की बोगीत मध्यभागी चंद्राचा लख्ख प्रकाश होता. पण चंद्राचा प्रकाश येण्याचे कारण नाही, कारण बोगी 224 लाकडी पेट्यांनी पॅक होती. पोलीस घाबरतो, हे कसं शक्य आहे? तो विचारात पडतो. हा उजेड आत कसा आला? तो तसाच बाहेर येतो व ACP साहेब आणि इतर पोलिसांना हा प्रकार दाखवतो. तेव्हा ते आत येतात आणि तेही बोगीच्या छताला पडलेले होल बघून शॉक होतात. ते होल इतके मोठे होते की कोणीही माणूस त्यातून बाहेर जाऊ शकत होता.
लगेच पोलिसांनी बोगीची तपासणी सुरू केली. त्यात त्यांना दिसले की बऱ्यापैकी सगळ्या पेट्या बंद होत्या, पण त्यातील 5 पेट्या उघड्या होत्या. काही कॅश खाली पडली होती आणि काही कॅश पेट्यांमध्ये होती. त्यांनी लगेच RPFला इन्फॉर्म केले. सगळ्यांच्याच डोक्यात वेगवेगळे प्रश्न होते, पण काहीच कळत नव्हते की चोरी झाली कशी आणि केली कोणी. तपासामध्ये पोलिसांनी 2 अंदाज लावले. पहिला की जेव्हा सेलमहून ट्रेन निघते आणि 2 तासांनी विद्याचलमला थांबते तोपर्यंत ट्रेन डिझेल इंजिनवर चालते. यानुसार चोरांनी ट्रेन सेलमहून पकडली आणि ट्रेन सुरू होताच ट्रेनच्या छतावर चढले. तिथून ते कॅशच्या बोगीवर बरोबर आले. आधी चोरांनी सगळी माहिती काढली असणार आणि वेल्डिंग मशीनच्या मदतीने त्यांनी छताला होल केले. ते एकूण 3 चोर असतील. एक बोगीच्या आत गेला, 2 जण वर उभे राहिले. आतल्या चोराने वरच्या चोराला कॅश दिली आणि तिसऱ्या चोराने कॅश भरली असेल. अशा तऱ्हेने त्यांनी 5 पेट्यांमधून 5 करोड 75 लाख लंपास केले. पोलिसांचा दुसरा अंदाज होता की चोरी विद्याचलम स्टेशनला इंजिन बदलण्यासाठी थांबलेल्या वेळेत झाली असेल. त्या एका तासात चोरांनी छताला वेल्डिंग मशीनने होल केले आणि कॅश लंपास केली. तेव्हा सगळ्यांचे म्हणणे असे पडले की जेव्हा विद्याचलम स्टेशनला गाडी थांबली तेव्हा स्टेशनवर पोलीस खाली उतरले होते आणि बाकीचे पॅसेंजर पण होते. मग त्यांना हे चोर दिसले कसे नाही? आणि विद्याचलमच्या पुढे चोरी करणं शक्यच नव्हते, कारण इलेक्ट्रिक तारांमधून करंट जातो. शेवटी पोलिसांचे असे मत पडले की चोरी सेलम स्टेशन आणि विद्याचलम स्टेशनच्या मध्येच झाली. चोरीच्या घटनेमुळे ट्रेन सकाळी न पोचता दुपारी चेन्नईला पोचते. बॉक्स उतरवले जातात. चेन्नई पोलीस आणि रेल्वे पोलिसांकडून कसून तपासणी होते, पण त्यांच्या हाती काहीच येत नाही. पुढे ही केस CBCID म्हणजेच क्राईम ब्रँचकडे सोपवली जाते, पण त्यांच्या हाती पण पुरावे लागत नाही. असे बरेच महिने निघून जातात. चेन्नई पोलिसांमधल्या एका ऑफिसरला एक आयडिया सुचते. तो ऑफिसर पोलिसांना म्हणतो की आपण या चोरीचा जरा वेगळ्या पद्धतीने तपास करू. यासाठी त्याने IT डिपार्टमेंटची मदत घेतली. IT डिपार्टमेंटला त्याने सांगितले की त्या दिवशी सेलमपासून विद्याचलमपर्यंत किती फोन ॲक्टिव्ह होते.
मग IT डिपार्टमेंटने त्यांना ती यादी दिली. पोलिसांनी ती यादी चेक करायला घेतली आणि संशयास्पद नसलेले फोन नंबर्स डिलीट करायला सुरुवात केली. असे करत करत 7 फोन नंबर्स पोलिसांना संशयास्पद आढळून आले, कारण ते नंबर्स तिथले नव्हते तर मध्य प्रदेशचे होते. त्यात पोलिसांना असे दिसले की फोन सेलमला ॲक्टिव्ह झाले आणि विद्याचलमला डिॲक्टिव्ह झाले. या नंबरची विशेष गोष्ट अशी होती की हे नंबर MPमधल्या एकाच एरियामधले होते, जणू काही close family members, relatives, friends यांचे असावे. या लोकांच्या साऊथला येण्याचा उद्देश पोलिसांना कळत नव्हता. हे लोक फिरण्यासाठी आले, तीर्थयात्रेसाठी आले, कशासाठी आले होते काही समजत नव्हते. म्हणून पोलिसांनी नासाची मदत घ्यायचे ठरवले. पोलिसांनी नासाला रिक्वेस्ट टाकली. 8 ऑगस्टला रात्री 9 वाजेपासून ते रात्री 11पर्यंतचे आम्हाला सेलम स्टेशन ते विद्याचलम स्टेशनपर्यंतचे सॅटेलाईटद्वारा काही फोटो मिळतील का? नासाने पण त्यांना मदत केली आणि 8 ऑगस्टच्या रात्री 9पासून ते रात्री 11पर्यंतचे फोटो पोलिसांना पाठवले. त्या फोटोनुसार 11 लोकांवर संशय घेण्यात आला. त्यातील 2 लोकांना पकडण्यात पोलिसांना यश आले. एकाचं नाव होतं रोहन पारडी आणि दुसऱ्याचं नाव होतं दिनेश पारडी. नंतर CBCIDने त्या गँगच्या लीडर मोहर सिंग आणि त्याच्या साथीदारांना ताब्यात घेतले. या अटकेने CBIला केसमध्ये एक वेगळी दिशा मिळाली. CBIला चौकशीत पारडी ट्राईबची मोडस ऑपरेंडी समजली. पारडी ट्राईब देशातल्या अनेक रेल्वे लुटीत सामील असल्याचे व त्यांनी त्यातून अनेक मौल्यवान गोष्टी व कॅश लुटल्याची धक्कादायक गोष्ट CBIच्या समोर आली. मोहर सिंगची गँग चोरी करण्याअगोदर त्या ठिकाणी मजूर किंवा खेळणे विकणारे म्हणून वावरायचे. थोड्या काळासाठी त्या ठिकाणी राहायचे आणि मग त्यांच्या टार्गेटवर चोरी करायचे. ती पूर्ण गँग ट्रेनच्या छताला होल करून ट्रेनमधील मौल्यवान गोष्टी पळवण्यात माहीर होती. मोहर सिंगचे अंडरवर्ल्डशी संबंध होते, प्लस त्याला इन्सायडर ट्रिप्सची पण खूप मदत मिळायची, ज्यामुळे ते अशा ट्रेन रॉबरीचा प्लॅन करायचे आणि त्यात सक्सेसफुल व्हायचे. 2016ची ही ट्रेन रॉबरी भारतातील सगळ्यात मोठी ट्रेन रॉबरी होती आणि चोरी करणाऱ्या गँगला पकडणे हे भारतातील सुरक्षा संस्थेचे मोठे यश तर होतेच, पण याच घटनेने भारतातल्या ट्रेन सिक्युरिटी सिस्टीमवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले, खास करून मौल्यवान गोष्टी आणि कॅशच्या बाबतीत.